खारे शेंगदाणे म्हटलं की डोळ्यासमोर येते की शाळेबाहेर असणारी फुटाणे शेंगदाण्याची गाडी किंवा अगदी स्टँडवर आवाज देत बसलेल्या आजी आणि त्यांच्या टोपल्यामध्ये असलेले लेमन गोळ्या, वटाणे किंवा भाजलेले शेंगदाणे. अगदी त्याच प्रकारचे शेंगदाणे आज आपण बनवणार आहोत. तीच टेस्ट तुम्हाला मिळणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही ते पाहू शकता, इथे मी अर्धा किलो शेंगदाणे घेतले होते. छान असे भाजून घेतले आहेत, अगदी खरपूस झालेले आहेत. त्याचे सालं अगदी अलगद निघत आहेत आणि मस्त असे आपले घरच्या घरी खारे शेंगदाणे तयार झाले आहेत. हे तुम्ही हवाबंद डब्यामध्ये अगदी महिनाभर छान स्टोअर करू शकता. तुम्ही ते पाहू शकता, मस्त असं याचं साल देखील निघत आहे. तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये 2 मोठे चमचे मीठ घालायचं आहे आणि या पाण्याला आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. त्यानंतर गॅस बंद करायचा आहे. आता बरेच जण म्हणतात की खारे शेंगदाणे बनवण्यासाठी सोलापुरी शेंगदाणे घेतले तर ते शेंगदाणे छान होतात, पण इथे हे आमच्या घरचे शेंगदाणे आहेत, छान टपोरे होते, त्यामुळे मी हे शेंगदाणे वापरले आहेत. चवीला देखील खूप छान झालेले आहेत. आता हे शेंगदाणे आपल्याला ह्या उकळत्या पाण्यात घालायचं आहे. गॅस आपण आधीच बंद केलेला आहे आणि या शेंगदाण्यांना सुरकुत्या येईपर्यंत आपल्याला पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे. तुम्ही यावर झाकणही ठेवू शकता की जेणेकरून पटकन हे शेंगदाणे भिजतील. आपल्याला हे शेंगदाणे अगदी जास्त भिजवायचे पण नाहीयेत. वरचं साल थोडंसं सुरकुतल्यासारखं झालं की हे शेंगदाणे आपल्याला उपसून काढायचे आहेत. हे गावरान शेंगदाणे आहेत, त्यामुळे याचा कलर तुम्ही खाली पाण्यामध्ये पाहू शकता, लाल कलर छान आलेला आहे. आता या शेंगदाण्यावर सुरकुत्या येईपर्यंत आपल्याला पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहे. मी झाकण ठेवते आणि बाजूला ठेवत आहे. अगदी 2 मिनिटात हे शेंगदाणे छान भिजले जातात. तुम्ही ते पाहू शकता, शेंगदाण्यावर सुरकुत्या आलेले आहेत. याचा अर्थ आपला हे शेंगदाणे जेवढे आपल्याला हवे आहेत तेवढ्या प्रमाणात भिजलेले आहेत. आता हे आपल्याला पाण्याबाहेर काढायचे आहेत. तर एका कुंड्यामध्ये मी चाळणी ठेवत आहे आणि त्यावर हे शेंगदाणे आपल्याला उपसून घ्यायचे आहेत. आता हे शेंगदाणे तुम्ही 2 प्रकारे कोरडे करू शकता. एकतर कॉटनचा कपडा घ्यायचा आणि त्यावर हे शेंगदाणे ठेवून पुसून ते कोरडे करू शकता किंवा अगदी 10 मिनिटांसाठी तुम्ही याला ऊन देखील दाखवू शकता. तर इथे मला घाई होती म्हणून मी पटकन याला मोठ्या ताटामध्ये उन्हामध्ये ठेवलेलं आहे. साधारण 10 मिनिटांमध्ये हे शेंगदाणे बऱ्यापैकी कोरडे होतात. तुम्ही ते पाहू शकता, यावर छान सुरकुत्या पडलेले आहेत. आता हे थोडेसे मी एकसारखे करून याला उन्हात सुकवून घेते की जेणेकरून हाताला आपल्या पाणी लागले नाही पाहिजे, इतके सुकवायचे आहेत. अगदी कडक सुकवायचे नाही, थोडंसं पानतुटे झाले की आपल्याला हे घरात घ्यायचे आहेत. आता इथे मी जाडबुडाची कढई घेतलेली आहे आणि त्या कढईमध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. तुम्ही यामध्ये वाळू देखील घालू शकता. वाळू स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यानंतर ती तुम्ही भाजायला वापरू शकता, पण इथे मी मीठ घेतलेलं आहे. हे शेंगदाणे बऱ्यापैकी पानतुटे झालेले आहेत. आता यांना मी घरात घेते. जाडबुडाची कढई घेतली की काय होतं, शेंगदाणे लवकर करपत नाहीत. आता कढई चांगली गरम झाली आहे. आता इथे या डब्यामध्ये मी मीठ घेतलेलं आहे. मी ज्यावेळी शेंगदाणे बनवते त्यावेळी याच मिठात ते भाजते, त्यामुळे काय झालं की हे भाजून भाजून मीठ काळं झालेलं आहे. हे खराब नाही आहे, फक्त याचा कलर काळा झालेला आहे. आता हे मीठ सगळीकडं एकसारखं पसरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे शेंगदाणे आपल्याला या कढईत घालायचे आहेत. सर्वात प्रथम जेव्हा आपण शेंगदाणे घालतो तेव्हा काय होतं की जे मीठ आहे ते शेंगदाण्यांना चिटकून बसतं. त्यामुळं काय होतं की सगळे शेंगदाणे पुढे तुम्हाला दिसेल की मिठामध्ये घोळलेले दिसतात. पण जसं जसं हे शेंगदाणे भाजले जातात तसं तसं ते मीठ सुटतं आणि शेंगदाणे छान खरपूस भाजले जातात. तुम्ही ते पाहू शकता, मीठ जे आहे ते शेंगदाण्यांना चिटकू लागलेलं आहे. पण शेंगदाणे भाजल्यानंतर आपोआप हे मीठ त्याचं सुटतं आणि शेंगदाणे आपले मोकळे होतात. तुम्ही ते पाहू शकता, अगदी शेंगदाणे काळे दिसायला लागलेले आहेत. आणि आजची ही रेसिपी जर आवडली तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारादेखील शेअर देखील करा. हे शेंगदाणे तुम्ही असे लहान मुलांना स्नॅक्स म्हणून देऊ शकता. बाहेरच्या गोष्टी देण्यापेक्षा असे हेल्दी शेंगदाणे जर तुम्ही त्यांना बनवून दिले तर ते देखील आवडीने खातील. अगदी उपवासाच्या दिवशीसुद्धा आपण अशा प्रकारचे शेंगदाणे बनवून ठेवू शकतो. आता हे 10 मिनटं झालेले आहेत, याला मंद आचेवर मी भाजून घेतलेले आहे आणि हे शेंगदाणे बऱ्यापैकी भाजलेले आहेत. तुम्हाला इथे मी दाखवते, याचा कलर बदललेला आहे. साल अगदी पटकन सुटतं आणि तुम्ही पाहू शकता आतमध्ये मस्त असा खरपूस शेंगदाणा आपला भाजलेला आहे. आता जास्त वेळ मिठामध्ये ठेवायचं नाही, नाहीतर हे शेंगदाणे देखील आतून करपट होतात. त्यामुळे पटकन यांना मिठाच्या बाहेर काढायचं आहे, कारण मिठाचं तापमान खूप वाढलेलं आहे आणि त्यामुळे काय होईल की हे शेंगदाणे करपू शकतात. त्यामुळे एका पातेल्याच्या वर मी गाळणी ठेवलेली आहे आणि त्यावर हे शेंगदाणे ओतणार आहे की जेणेकरून मीठ पटकन याच्या खाली राहील. अशा प्रकारे आपले खारे शेंगदाणे तयार झालेले आहेत. आजची ही रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर देखील करा. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.